अशी गावरान मस्ती.
ते सापडला का नाही ते नंबर तुला सांगितलं होतं?
सापडला सापडला काय काय तेच ना.
हा, आठ दहा गावातल्या सरपंचाचा नंबर आहे ना सगळ्यांची, आपल्याला आहे ना सगळ्यांना एकदा मीटिंग करायची.
तुम्ही लिस्टच करून ठेवलं पाहिजे राव चेअरमन.
हा हा
ती काय होतं दर दर वेळेस सापडत बसा आणि करा.
चालतंय.
काय?
काय नाही, जरा तब्येत बरी नव्हती, डॉक्टरकडे गेलतो काल. मग ती नीती नाही का लॅबमध्ये जाऊन रक्त लगेच चेक करायला लावली होती.
हा
बर बर
मग ते रिपोर्ट आणले, डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर कुठं बाहेर गेली ती. इंग्लिश कळना ना मला, तसं मराठी बी कळत नाही, इंग्लिश तर अवघडच आहे.
म्हणजे तुला रिपोर्ट वाचून घ्यायचा आहे काय झालं.
हा, मग काय झाले कळत नेमकं आहे का नाही?
सांगा सांगा चेअरमन, त्याला सांगा.
इंग्लिश आपलं भारी आहे. हा, आपण पुण्याचे एकदम अं, या- म्हणजे चांगल्या कॉलेजमध्ये शिकलेलो आहे. बघा, ऑल इंडियन्स
हम्म. नाही ते शब्द चुकतो इंडिया.
खालचा खालचा हा थांबा.
हा
सुरुवातीपासून वाचा, सुरुवातीपासून.
India is my country and all Indians are my brothers and sisters.
वा, काय इंग्लिश आहे.
हा, दोन सिस्टर होत्या ते दवाखान्यात,
होते का नाही?
हा हा.
त्यातली एक लय आवडली मला.
असणार असणार, मग तुझं कामच तेवढं गंभीर आहे बाई ते.
हा, बरोबर आहे. हा होय?
हा, मग
तू तेवढा नंबर शोध.
हा.
हा.
हे वाचा ना रिपोर्ट, बिचारे सांगितलं ना, हे काही तिसरा काय शब्द होता त्यातली.
थांबा. I shall give my parents and teacher and all elders
अरे बाबो,
बाप
to my country and my people and please my devotion.
आता काय खरं नाही आता.
म्हणजे काय झालंय मला नेमकं?
बाप हे
सांग आता तू भाषांतर करून.
अयो, त्यांचे हे हे काय आहे?
In their wellbeing and prosperity alone lies my happiness.
संपलं, झालं.
Alone lies my happiness.
मग राहिलंच काय आता? झालं, सगळं संपलं.
काहीच नाही. अरे गांठ्या, म्हणजे तुझ्या हृदयाला असं भगंदर झालंय हृदयाला.
म्हणजे
तुझ्या हृदयाला असं काय पडलंय?
अरे म्हणजे होले होल, छिद्र छिद्र. अरे जसं आहे ना सर्दीमध्ये प्रेमाच्या नाकातून जसं आहे ना एक टुपुक टुपुक शिंबूड गळतो ना, तसं तुझ्या हृदयातून टुपुक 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 असं रक्त गळत.
म्हणजे पंक्चरवाल्याकडे जाऊन चिठ्ठी मारून आलीत नाही जमायचं.
अरे तसं काम असतं का काय ते हृदयाचं? आता तुला सांगू का गंठन, फार फार तर गंठनचे किती दिवस कमले?
साधारण एक दोन तीन दोन एक महिने,
अं, नाही, मला एकदा रिपोर्ट बघू दे परत.
फार फार चार पाच महिने
सहा महिने फक्त तुझं आयुष्य राहिलेलं आहे.
वाढून दिले, सहा महिने.
ठळठळीत लिहिलेले याच्यात.
मग आता मी काय करू?
आता तो काहीच नाही करायचं, जे काय करणार ते तो करणार. तू आता बस
प्रार्थना करायची देवाला आणि इथून पुढचं आयुष्य असं आनंदी जगायचं.
केलेल्या चुकांचं क्षमा याचना करायची.
हा हा, प्रायचित्त करायचं. जर तुझ्याकडून काही पाप झाला असेल आयुष्यात, प्रायचित्त करायचं.
म्हणजे तुला स्वर्गात जागा भेटत.
हा, तुला नरक मिळणार नाही. प्रायचित्त कर.
प्रायश्चित्त केलं तर तुझं रिझर्वेशन होऊ शकतं मित्रा, पण तू आता काळजीपूर्वक आता जे काय चांगलं कर्म तुझ्याकडून होते होणारे करण्याचा प्रयत्न करशील, त्याच्यावर आता तुझं पुढचं सहा महिन्याचं घंटर आयुष्य.
रड नको रड नको प्रे- ए, सांगा
रडू नको, रडू नको.
हा ना.
याला चेअरमॅन रड राहिला यो.
अरे काय होणार आहे गंठ्या रडून काही होत नसतं रे.
अरे याच्यात फर्स्ट लिहिलंय, I shall give my parents, teachers and all all elders respect and with courtesy.
करशी अगं बाबो,
म्हणजे सहा महिन्याच्या पुढे जगला तर डॉक्टर म्हणतो मी राजीनामा देईल.
हा हा
हा, विथ कर्सी, विथ कर्सी.
एवढा विश्वास, कॉन्फिडन्स. करशी म्हणल्यावर संपला ना.
हा,
करशी
यो मेडिकल सायन्स मधलं करशी सगळ्यात शेवटचा शब्द.
सगळा शेवटचा बाबो.
बाबो
अयो.
आता काय करत नाही.
देवा, मला ते करशे का काय ते झालंय, माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा. मी याच्या पुढे कधीच खोटं बोलणार नाही, खरं बोलल. गावात काही चुकीच्या गोष्टी घडत असेल तर त्या घडू देणार नाही. कोणी जर वाईट काम करत असेल तर त्यांना त्या गोष्टीतून परावृत्त करल. फक्त माझं पुढचं आयुष्य सुखाने होऊ द्या आणि मला स्वर्गात जागा मिळू द्या, तेवढं लक्ष राहू द्या माझ्याकडं.
अरे ते गावची पाण्याची टाकी धुत जा जरा, किडे व्हायला लागले त्याच्यात. तुम्हाला एवढे केमिकल पावडरी काय साठी दिल्यात?
अयो अयो अयो, ग- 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 सरपंच, अहो त्या घंट्याला आवरा राव, त्या घंट्यानी काय कुटाणा करून ठेवलाय.
हा हा ठेवतो ठेवतो. अरे काय झालं? काय केलं तू? तर फार दुमता तिमता झाला.
अहो ते माझ्या घरी सांगितलंय त्या माझ्या बायकोला त्या चालीचं याचं लपड आहे म्हणून.
काय शालीचं कोणाचं लपड आहे?
मा
तुझं शालीचं लपड आहे
अहो असं त्यांनी सांगितलंय उशीला.
गांठ्यानी?
हा बरं तिथं तिला अजून मी बघितलं नाही काय नाही, फक्त एकदाच तिला फक्त मी I love you म्हणलो होतो. आणि एकदा फक्त आमचं भेटायचं ठरलं, भेटलो पण आम्ही मीच जवळ गेलो तर
आणि हे काय आलं उशीला?
काहीच झालं नाही आमचं. ते तिला कळालं, हे गंठ्यानं सांगितलंय. अहो असं उशीनं मला घरात घेऊ घेऊ आणलंय, काय सांगता तुम्हाला आता.
अरे तो त्याच गुणाचा आहे. तुला कोण एवढे कुठे करायला सांगितले होते?
पण अजून काहीच झालं नाही, तू तिकडे मार खाल्ला ना म्या.
अरे पण जेवढं केलं तेवढं काय कमी केलं काय? हा तुझं वय काय? अरे तुझ्या डोक्याची चांदी झाली सगळी. हा आणि तिला काय म्हणायला गेला त्या शालीला?
मी मी काय आलं, ती चालली होती अशी खुरपायला चालली होती, मला डोळा मारला तिनं.
असं ना?
हा
हा एवढा सुकुमार देखणार राजबिंडा तुला डोळा मारायला. हा त्या प्रेम्यान कामलेल्या बायका भेटणार तर लोक बाया तुला डोळे मारायला लागल्यात. अरे असं ना,
आता माही काय चुकी आहे त्याच्यात? हा त्या घंट्याला आवरा तुम्ही, नाही तर ते आणखीन कोणाचं नाव सांगा ना, ती मला उशी हाणीन मारणाचं.
असं ना, बघ तुम्ही जा, तू जा.
हा सांगा त्याला बरं का.
हा आंबी हळद लाव,
आता आंबी हळद काय आता बाहेरच बाहेरच आयो थांबतो.
हळूच उतर. सबाळ्यान हेर शाली.
गंठन आहे ना भेटूनच दे आज.
ओ सरपंच, त्या गंठनला काही समजून सांगा राव.
आता काय केलं गंठ्यानी?
माझं नवऱ्याला फोन करून सांगता खुशाल की मी चेअरमनचा मागं फिरते मेकअप करून.
असं म्हणला गंठ्या?
मग आमचे मरणाचे भांडणं झाले, आमचे पार ना घटस्फोट पर्यंत विषय आलाय.
अरे बापरे, अरे गंठ्याची एवढी हिंमत झाली का?
बघा ना, मी कधी फिरते चेअरमनच्या मागं बरं.
अहो पण गंठ्याने असं कायला सांगावं मी म्हणतो, काय पडलं त्या गंठ्याला एवढं?
तुम्ही ना मला भेटूनच द्या, आज आहे ना गंठ्याला सोडित नसते मी.
नाही नाही, मी बी बघत आता गंठ्या कुठे गेलाय.
कमले, तुला काय वाटतं रे, माझ्या भावना नाही काय व्यक्त भावना काय कोणाजवळ?
अरे पण तुला काय गरज होती? तुला दुसरी कोण नव्हती का पोरगी?
दुसरी अख्ख्या कॉलेजमध्ये मग लेटर लिहायचं म्या, सगळं करायचं म्या.
कॉलेजमध्ये तीच होती का?
हा मी गद्दार आहे?
अरे तू गद्दार आहे, गद्दार.
तू कोण आहे रे मग?
तू तुझ्यावर आहे विश्वास ठेवण्याचा लायकीच नाही तू.
तू नीट बोला, हिशोबात बोला अजून सुद्धा कमले.
तुला आहे ना बा, त्यावेळेस सांगितलं मी कॉलेजच्या दिवसांमध्ये की ज्या तिच्यापासून आहे ना कायम लांब राहा, कायम. तुला मी ना प्रेमान समजून सांगितलं, आतापर्यंत लय वेळ झालं, पण तू आहे ना
अंगाला हात लावू नका, चल होय तिकडे. तू कसं काय अंगाला हात लावतो रे बाय?
इथून पुढे तिच्यासोबत बोलायचं असं ना तुला, ते पत्र बित्र तुला अजून जे लिहायचा विषय करतो ना तू, ते बंद कर, नाही तर ना भाई तुझं असं थोबड फोडीन ना.
हजार हजाराचे पेन लिहि आणि नाणे लिहि असे लव्ह लेटर ते पण तिच्या नावाने, कळलं का? तू कोण सांगणार मला हे?
कसं सरळ सरळ आता लाईनवर आता कसं
चल अंगाला हात लावायचं माझ्या, कळलं ना? परत अंगाला हात लावलं ना तुला आहे ना, काय रे तुला काय वाटतं रे? हा?
तुला सांगितलं ना परत आहे ना हजार वेळा सांगितलं.
काय वाटतं रे तुला? हा? असं आहे ना तुला
I, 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 I. काय चाललंय? उठा उठा उठा.
थोबाड हा?
ए, उठ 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 अरे चाललंय काय?
तुला मी.
काहून काहून भांडू राहिले तुम्ही? कोण मारामारी करताय? राहू दे राहू दे यार, चाललंय काय मला सांग ना नेमकं काय झालंय?
अहो माझ्या गर्लफ्रेंड आहे ना, मी माझं अक्षर चांगलं नाही म्हणून या भंगाराकडून ना पत्र लिहून घ्यायचो.
सोनेरी अक्षरात लिहून देईन.
ना मध्ये ना माती माती खाल्ली माती आणि परस्पर तिला ना पत्र लिहित होता यो.
एक एक बोलू दे.
असा यो भंगार गद्दार आहे.
ऐ,
ए, दलिद्रे, तुला लिहिता येत नाही म्हणून मी लिहिले माझ्या चांगल्या अक्षरात, कळलं का?
अहो पण आमचं वाजल्यानंतर ह्याने कशाला माती खावं म्हणतो मी तिथं.
तू गेलता का
हा?
पुढं गेलो काय आला, फक्त लेटर दिली तिला, भेटलो नाही काय नाही अजून भेटायचं
तिच्याकडं?
अहो मला सगळं माहिती आहे सरपंच, मला सांगितलेलं आहे, मला सगळं माहिती आहे.
चाललो होतो.
इतकं आहे ना माती खावे, मला कंट्रीने सगळं सांगितलेलं आहे.
यांनी अशी काशी केली, कोण सांगितलं तुला? गंठ्याला काय माहित?
हा मग
गंठ्याला सांगितलं होतं काय तू?
हा झालं तर बसल्या बसल्या आमची चर्चा याच्यावर.
बघितलं का, बघितलं का सरपंच आता कसं कबूल झाला ह्यो ना, पक्का आहे ना आपल्या पाठीमागून वार करतात ना त्याच्यामधला एक निघाला ह्यो.
पाठी मागून
विश्वास ठेवण्याचा आहे ना पात्रतेचा नाहीये सरपंच ह्यो. माझे ना माझे आता दगडावर आदळून ना आता मणक्यामध्ये गॅप असण्याची शक्यता आहे, एखादी बरगडी ना फ्रॅक्चर झाली असणार आहे. अक्काच्या अक्का याच्याकडून खर्च वसूल करतो का नाही बघा.
सगळा खर्च मी उचलीन, पण दोन्ही बरगाड्या मोडीन तुझ्या, कळलं का?
स्वतःची जप, स्वतःची जप, लय नको ठॉय ठॉय करू त्याच्यावर.
हा तीस रुपये तीस रुपये नसते खिशात बोले पाहिजे.
मोबाईल किन मोबाईल, पण तू ना दुसरी बरगाडीच मोडीत असतो बघ कराय बी.
तू किडनी एक तेवढीच एक मौल्यवान गोष्ट आहे, किडनी एक एकदा.
चल निघ, चल जा, चल
काय जा तू जा चल.
ए तू चल बरं माझ्या संग, तू परत भांडणं करता, चल बरं तू.
चल हो पुढे चल.
आणि त्या त्या गंठ्याकडेच बघावं लागेल मला आता एकदा.
हे
तू म्हणला ना गंठ्या येणार आहे,
हा झाला टाइम, यायलाच पाहिजे आता तो.
काय सरपंच कुठं कुठं शोधलं मी तुम्हाला.
का काय झालं?
काय झालं राव, त्या गंठ्याला एकदा आहे ना हुसकून द्या, हुसकून द्या गावातून एकदम.
आला का गांठ्या? अहो, झालं काय पण?
अरे काय सगळ्या राव कळीच लावितोय कळीच लावितोय. आमच्या घरी जाऊन सा मगाशीच त्यांनी असं जाऊन सांगितलंय आमच्या घरी की चेअरमन एकदम फालतू माणूस आहे, चेअरमनच्या गावात दहा लफडे आहेत, चेअरमन तमाशातली बाई म्हणू नका, ऑर्केस्ट्रातली म्हणू नका, टोळीच्या मुकादम म्हणू नका, सगळ्यांसंगत चेअरमनचे लफडे आहेत.
हो यो.
इतकं भरून दिलंय त्या बाईनी, इतकं ठॉय ठॉय करून आताची आता नगरला गेली म्हणे वकिलामार्फत तुम्हाला नोटीसच पाठवते घटस्फोटाची. पार माझा संसार मोडायची बारी आणली रव्या गांठेनी.
अरे काय चाललंय काय राव या गांठ्याचं? अरे गांठ्याने लावलंय काय? अरे बोल ना त्याला, कुठे आहे त्यो?
येईन ना, तो येतच असेल.
अख्ख्या गावात वाट लावली त्यांनी पार.
हा ना.
आला आला पाहिला का कसा शाजूक चाललाय?
आला आला आबा यो, हा हा
अय, अय,
अय
कसा चाललाय
अय, अय, इकडे ये.
इकडे इथं उभा राहा.
झापा गडी.
तू बना एक काम कर, तू इथं बस.
काय चाललंय काय तुझं? तुझं काय चाललंय काय गावामध्ये? हा का मग तू कळी लावून राहिला? या चेअरमनच्या घरी काय सांगितलं तो?
मी कळी नाही लावत, मी आता मरणार आहे ना सहा महिन्यांनी, म्हणून खरं बोलायचं ठरवलंय.
मग येतोय तुला कोण म्हणलं मारणार आहे?
चोर नाही, चोर म्हणून म्हणले.
साक्षात्कार झाला काय? हो तुम्ही काय ब्रह्मदेव आहेत का काय?
तुम्ही रिपोर्ट आणला होता, त्यांनी रिपोर्ट वाचून मला सांगितलं तुम्ही मरणार आहे म्हणून.
हा कसला रिपोर्ट होता?
त्या डॉक्टरने मला रक्त लघवी चेक करायला लावली होती.
हो अरे हे तो इंग्लिश मधून आहे.
हा
हा चेअरमनला का इंग्लिश यायला लागली? अरे चेअरमन आठवी नापास आहे.
हा ते तर फार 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 पण इंग्लिश वाचत होते ते.
मग
सिस्टर किती दवाखान्यात काय ते सगळं सांगितलं त्यांनी.
याच्यात बघून काय अभ्यास आहे?
हा
आणि काय काय म्हणत होते?
ते all sisters and brothers and curse my parents काय ते चाललं होतं असं.
काय आहे?
अहो काय नाही ते उगा आमची प्रतिज्ञा पाठ एक ना इंग्लिशचे बघत होतो.
भारताची प्रतिज्ञा आणि ती वाचली तुम्ही?
हा वाचली. आता आम्हाला कुठे याच्यात बोंब मारता येते. ते आलंय आमच्याकडे म्हणे आता हे दाखवा मला वाचून.
हा
म्हणलं आता याला कुठं सांग आता, म्हणून मी माझी इंग्लिशची प्रतिज्ञा पाठ होती तेव्हा गुरुजींनी आणून पाठ करून घेतली होती, तीच वाचली.
पाहिलं का? अरे तुझा रिपोर्ट नाही वाचला त्यांनी. ते कधी चौथी पाचवीला शिकलेली प्रतिज्ञा इंग्लिश मधून वाचली भारताची.
आणि मग ते प्रेम कामल्याने याची चेष्टा केली, याला उलटच सांगितलं तुझ्या हृदयाला असं आहे तसं आहे.
मी काय सांगितलं?
अरे साधी सर्दी पडस आहे आणि छातीमध्ये थोडा कप जमा झालाय आणि ते म्हणतात का गोळ्या औषधाने नीट होईल. अरे काय गांठ्यातून आधी लागला राव काय या रिपोर्ट मध्ये? साधं छातीमध्ये थोडा कप झालाय तुझ्या, दर काही पण येड्यावानी करतो आणि मग काय मरणार आहे म्हणून सगळीकडे काढायला लावीत गेला काय?
काय नाही, नाही खरं खरं सांगत होत सगळ्यांना.
काय काय सांगितलं कोणला कोणला?
त्यांच्या घरी सांगितलं यांचे सगळे लपडे, याला येचन कामल्याचं सांगितलं, यो कामल्याच्या लवरला लव लेटर लिहायचं, कामल्याच्या नावाने नंतर स्वतःच लिहायला लागला. उषा वहिनीला सांगितलं बाळूभाऊच्या कुटाने,
हे ना हे असं ना,
आता तुमच्याच घरी निघलो होतो.
त्यांच्या घरी काय सांगणार होता भाऊ?
तुम्ही माझं बघा ना.
हा ते वेगळा सांगू का रिपोर्ट?
नाही पण इथं सांग ना मग आम्हाला कळू दे ना.
नाही नको,
नको ना, गप राहायचं. मग मी काय म्हणतो, आता ही लढ तुम्ही पेटून दिली ना, आता तुम्हीच वीज नाही त्याचा आवाज थडथड ऐकत बसा.
हा. आपण मग आ, केली आम्ही सुरुवात, पण आम्हाला काय वाटत नाही एवढं खरं सांगत बसून सगळीकडं.
सुरुवात कोणी केली होती? अरे काय राजा, याच्या नादी नका लागायचं तुम्ही, ह्यो अख्खं गाव कामाला लावीन.
पुरती जिरीली आमची. आम्ही आता नोटीसचीच वाट बघत होतो.
म्हणजे मी मारणार नाही ना.
अजिबात नाही.
जाऊ मग.
हा जाण काय करतो थांबून?
मी आलो सरपंच, हा.
हा
असा मारणार नाही ना आता कंप्लेंट मी याला मारतो.
अरे सुरुवात तुम्हीच केली होती, आता काय एवढं टेन्शन घेता?
आता तुम्हीच फोन करून सांगा चेअरमन बाईला ते घंट्या खोटं बोललाय म्हणून.
मी का सांगू गंठ्या काय खोटं बोलला? गंठ्या उलट खरं बोलला.
पण आमचं जरा चारित्र्याचं चांगलं प्रमाणपत्र द्या जरा.
असं खोटं सांगायचं का मी?
आता मग करा मित्रासाठी तेवढं, आता काय करता.
असं ना, मग काय होईल त्याच्या बदल्यात?
हम्म. आ, देऊ बा पार्टी देऊ आता काय.
वा, तुम्ही पार्टी देणार ना, आम्ही तुमच्यासाठी खोटं बोलायचं.
येता काय मग तमाशा बघायला?
शाबाश.
हॅलो, बरं झालं बोल नाही ते चोर म्हणजे फसवलो होतो, किती घाबरलो होतो मी.
हे बघ घंटे इकडे, ए, घंट्या थांब.
आता मरायचं. म- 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 म-